महात्मा गांधी आंबेडकरांना ब्राह्मण समजत होते?
हा, म्हणजे जनरल आता तू बघ की बाबासाहेबांची आणि आंबेडकराची जी पहिली भेट होते ती मणिभवनला होते, मुंबईमधलं.
हां.
म्हणजे म्हणजे मणिभवन हे गांधीजीचं मुंबईमधलं घरच असायचं आहे, ॲज गुड ॲज ते तिथंच थांबायचे.
हां.
आणि तेव्हा ते निमंत्रण देत आहेत काही लोक आणि बाबासाहेब त्यांना भेटायला जातात आणि गांधी नेहमीप्रमाणे आपलं दुर्लक्ष करतायत.
हं.
तर आता बाबासाहेबांच्या रागाचा भडकाच उडणार आहे असंच गांधीच्या लक्षात येताना बेसिकली मग ते लक्ष देत आहे. तर गांधी हे राजकारणी होते की कसं ट्रीट करायचं वगैरे.
हां.
आणि मग ते एक मोठेपणाचा दावा करून ते आंबेडकराला सांगतात, आंबेडकर तुमचा जन्म झाला नव्हता तेव्हासुद्धा मी हे सगळं करतोय आणि मला असं वाटतं की तुम्ही ब्राह्मणच असाल.
तेव्हापासून मी का हं.
कारण का त्या काळात अस्पृश्य समूहातून आलेला माणूस लंडनवरनं शिकून येतोय, एक चळवळ उभा करतोय आणि त्या काळात गांधी म्हणजे देशाचे अनभिषिक्त सम्राट होते ना, आणि त्या गांधीलाच आव्हान देतोय. असा माणूस कोण असेल तर तो ब्राह्मणच असेल. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर गांधीच्या विरोधात संघर्ष केला, महाडचा जेव्हा सत्याग्रह झाला तेव्हा महाडच्या सत्याग्रहाच्या स्टेजवर एकमेव फोटो फक्त गांधीचाच होता.
हं.